ही
माधवी पाटील कोल्हापूर ताईंची ऑर्डर पॅकिंग चालू आहे. दाखव काय आहे. बांगड्या किती आहेत?
अकरा अकरा अकरा.
अकरा अकरा अकरा. ताई तुमच्या अकरा अकरा बांगड्या आहेत. तू चुकून कमी दिल्या तर ताईंना प्रॉब्लेम नको म्हणून स्वतः लक्ष घालून आता ऑर्डर पॅक करून घ्यावी लागते.
हो. हो.
हा बघा, ह्या कवड्या किती आहेत अभिषेक? पाच आहेत ना?
पाच कवड्या, पाच गोमती.
आणि गोमती चक्र आणि हे एक धूपदाणी,
धूपदाणी, बरोबर धूपदाणी ना ती.
सॉरी सॉरी फुलदाणी, परडी.
परडी.
हां, आणि हे काय आहे?
पंचरत्न.
पंचरत्न. आणि ताईचा हा काय आहे? चांदीचा.
कुंचा कुंचा.
ताई तुमचा हा चांदीचा कुंचन. त्याच्यानंतर ही कस्तुरी बॅग ताईंची. अजून अभिषेक ते दाखव. ताईंची डिश छोटीशी.
पूर्णिमा.
त्याच्यानंतर प्युअर गाईच्या तुपाच्या वाती. बऱ्याच ताई आपल्याकडं प्युअर गाईच्या तुपाच्या वाती घेतात. तर हे आपल्याकडच्या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. त्याच्यामध्ये कोणताही वॅक्स, कोणतंही मॅन ॲड नाही आहे. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंट करतील, कम्युनिटीमध्ये रिव्ह्यू चेक करा. तसंच बघा ताईंच्या चांदीच्या वस्तू. अभिषेक ह्या चांदीच्या वस्तू ठेव बरं, एक एक दाखव, राहिल्या नाही पाहिजेत. काय काय हे? पारिजातक.
सगळं एक एक काढा.
हे कशाचं फूल आहे? उधळायचं फूल. त्याच्यानंतर कमळाचं फूल, एक हळकुंड, अजून एक फूल. हे कशाचं फूल आहे? पारिजातकच आहे, जास्वंद.
जास्वंद.
सॉरी ताई, गणपती बाप्पाला छोटेसे बघा असे जास्वंदाचे फुलं आले आहेत गणपती बाप्पाला वाहण्यासाठी. तर ताईंचे हे छोटेसे जास्वंदाचे दोन फुलं आहेत. त्याच्यानंतर एक श्रीफळ आहे. अजून एक जास्वंदाचं ताईंनी फूल घेतले गणपती बाप्पांसाठी. हो का, हे छोटंसं जास्वंदाचं गणपती बाप्पाचं फूल. त्याच्यानंतर हे उधळायचं छोटंसं फूल आहे ताईंचं. आणि अक्षता किती आहेत अभिषेक? लवंग किती आहे?
थांबा.
मोज.
हां, लवंग एक आहे ताई तुमची. हे बघा चांदीचे हे रत्न असल्यामुळं मी हा व्हिडिओ करते, कारण काही मिस नको व्हायला. नाही बाळा, नाही टाकले त्यात.
अहो.
घे अजून एक घे चल. हे घे.
चारच आहेत, पाच अक्षर आहेत.
घे ना.
हा ना.
तिकडं आण ग.
हां, तर हे धर अभिषेक. हां, हगडान आण अभिषेक
पडला.
दे. मोती किती येतो? मोती किती आहेत?
एकच आहे.
एकच मोती ताई. दोन गुंज आहेत आणि एक पोळा. हे बघा, दोन गुंज, एक मोती, एक पोळा, असं हे ताईंचं धनलक्ष्मी कुंचनचं साहित्य आहे. त्याच्यानंतर ताई तुमच्या ह्या पाच अक्षदा आहेत. दोन, तीन, चार, तर ताईंच्या ह्याच्यामध्ये बघा अशा ताई पाच अक्षर ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर पाच अक्षर आहेत, त्याच्यानंतर पंचरत्न आहेत आणि तुमचा हा चांदीचा कुंचन असा अभिषेकने पॅक केलेला आहे. हे तुमचं धनलक्ष्मी कुंचनचं साहित्य झालं.
ही हा हा अक्षता भेटला घ्या
भेटलं. हां ठीक आहे.
पडलेला इथं
ठेवा आता मला कसं.
त्याच्यातच
ठेवा तुम्हाला कसं.
मॅडम खायला लागल्या.
त्याच्यानंतर अभिषेक काय आहे, श्वेत श्वेतगंध आहे ताई तुमचा एक, तुमची ऑर्डर चाललेली आहे पॅकिंगचा. हा एक कुंच आहे, तुम्ही बघू शकता हा कडीचा. तर हा कुंच आहे, ह्याच्यावर अन्नपूर्णेची मातेची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती किंवा पैसे नाणे ठेवू शकता. आणि हा तुझा चांदीचा कुंचन. त्याच्यानंतर ताईने बघा केसर हिना धूपस्टिक घेतलेली आहे. त्याच्यानंतर रोज अत्तर आहे हे ताईंचं आणि केवडा, रोज आणि केवडा दोन अत्तर ताईंनी घेतलेले आहेत. एक रोज आणि दुसरा गुलाब आणि केवडा. माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे. तसंच बघा किती दिवे आहेत ताईने घेतलेले अभिषेक हे.
तीस नाही वीस.
ताईने बघा हे तुपाचे वीस पंत्या घेतलेले आहेत लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी. तसंच ज्यांना लक्ष्मीची मातेचं व्रत करायचं आहे त्यांना लक्ष्मी मातेच्या व्रतची पोथीसुद्धा आपल्याकडे मिळते. त्याच्यानंतर बऱ्याच ताईंना ललित सहस्त्र स्तोत्र पाहिजे असतं आणि श्रीसूक्त ते सुद्धा आपल्याकडे मिळतं. तर ताई ही तुमची अशी ऑर्डर आहे. तर ही ऑर्डर सगळी अभिषेक दादा पॅक करत आहेत. आणि तुम्हाला अजून काही हवं असेल पूजा साहित्य तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कारण ही मोठी ऑर्डर आहे त्यामुळे बघा काही राहिला नको म्हणून मी स्वतः बसून पॅक केली. आणि जेव्हा तुम्हाला ऑर्डर मिळते तेव्हा तुमचं एक काम असतं की तुम्ही प्रत्येक वस्तूचा व्हिडिओ म्हणजे ओपनिंगचा व्हिडिओ झाला पाहिजे. कारण कसं असतं की काही वस्तू आमच्याकडे राहिली असेल तर आता रोजचे बघा एक शंभर ते दीडशे कुरिअर असतात, त्यामध्ये प्रत्येकाचं काही राहिलं असेल तर व्हिडिओ असेल तरच आम्ही तुम्हाला तो देऊ शकतो बदलून. त्यामुळे तुमचा व्हिडिओ असणं गरजेचं आहे. तुम्ही कायम घेता मान्य आहे, तुमच्यावर विश्वास आहे माझा, माझ्यावर तुमचा विश्वास आहे, पण काही काही गोष्टी अनुभवातल्या आमच्या आहेत स्वतःच्या. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला कुरिअर भेटतं तेव्हा तेव्हा तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ओपनिंगचा आणि जे वस्तू ज्या गोष्टी राहिल्या त्या आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. कोणत्याही गोष्टीचा राग मानू नका, कारण कसं आहे एकच ताई कुरिअर नसतो, दिवसातून खूप कुरिअर असतात, त्यामुळे प्रत्येक कुरिअरला वेळ द्यावा लागतो. तरीसुद्धा आमचा अभिषेक दादा पॅकिंग करून घेतोच. तर आता अभिषेक दादाच्या पॅकिंगसाठी एक हेल्पर ताई येणार आहे. अभिषेक दादा मॅनेजर होणार आहेत स्वामी मूर्ती आर्टचे. ए नीट हास रे,
बर थांबा, हे कुठे गेलं?
काय कुठे गेलं. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
चला
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हे.
तर ही आमच्या ताईंची ऑर्डर आहे ना ते टाक. तर एक अजून एक कोल्हापूरच्या ताई आहेत, त्यांचे तर एवढे मोठे वीस तीस तुपाचे डबे आहेत आणि छोटे एक वीस आहेत, ते सुद्धा आम्हाला कुरिअर करायचे आहेत. तर त्याचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल.